मित्रांनो, अनेक वेळा असं होतं की आपण खूप सारी पूजा करतो, पण आपल्याला असं वाटत असतं की त्या पूजेचं फळ मात्र आपल्याला मिळत नाही. मी रोज देवाची नित्यनेमानं एवढी पूजा करतो, एवढे स्तोत्र म्हणतो, मंत्र म्हणतो, पठण करतो, पण मला मात्र त्याप्रमाणे अपेक्षित असं फळ मिळत नाही. पण तोच माझा शेजारी किंवा माझा मित्र किंवा माझी बहीण किंवा एखादा जवळचा व्यक्ती हा पूजा करत नाही, देवाला कधी नमस्कार करत नाही, तरी देखील त्याच्या पदरात मात्र सगळं सुख समृद्धी धनदौलत, मग हे असं का? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे मागील जन्मात आपण केलेले पाप पुण्य आणि त्यानुसार मिळालेले आपल्याला प्रारब्ध. आता नीट समजून घ्या. जेव्हा एखाद्या व्यक्ती मागील जन्मी खूप सारे पाप केले असतील आणि या जन्मात आता तो देवाची खूप सारी भक्ती करतो, तरीसुद्धा मागील जन्मी केलेल्या त्याच्या पापामुळे त्याला या जन्मी त्रास तर होणारच, त्याला भोग तर भोगावेच लागतात. देव त्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. हे भोग भोगूनच संपावे लागतात. कारण श्रीकृष्णाच्या कर्माच्या सिद्धांतानुसार केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ हे भोगावेच लागतं. चांगलं कर्म असेल तर चांगलं फळ, पण वाईट कर्म असेल तर वाईट फळ. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की मग देवाचं करायचं तरी कशाला? तर याचे उत्तर असं आहे की ज्यावेळेस तुम्ही देवाचं करत असतात त्यावेळेस तुम्ही त्यांच्या छत्रछायेमध्ये असतात. तुमच्यावर येणाऱ्या प्रत्येक तीव्र संकटाला तो अगदी सौम्य करतो. तुमच्यामध्ये सद्गुण जागे करून तुमच्याकडून सतत चांगली कर्म करून घेतो. त्यामुळे वर्तमान काळात तुमचं पुण्याचं पारडं जड होतं आणि चालू काळामध्येच मग तुम्हाला चांगली फळे मिळू लागतात. जसं जसं तुम्ही देवाचं करता तसं तसं तुमचे मागील जन्मातील जे पाप आहे ते नष्ट होऊ लागतं. याला थोडा कालावधी लागतो, पण मात्र तुम्ही जर देवाचं करण्यामध्ये सातत्य ठेवलं तर मात्र एकशे एक टक्का कालांतराने का होईना तुमच्यासोबत सर्व काही चांगलंच घडतं. मग पुन्हा तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की जे देवाचं काहीच करत नाहीत मग त्यांना का सुख समृद्धी आनंद सगळं काही कसं मिळालं? तर हे देखील सेम तसंच आहे. त्यांनी मागील जन्मामध्ये चांगली कर्म केली होती आणि त्याचंच फळ स्वरूप त्याचंच या जन्मातील प्रारब्ध अतिशय उत्तम आहे. त्यानुसार ते आनंद सुख समृद्धी भोगत आहेत. कोणत्याही व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीशी तुलना होऊ शकत नाही, कारण की प्रत्येकाने मागील जन्मात केलेले पाप पुण्य हे वेगवेगळे असू शकतात. त्यानुसारच या जन्मात ती चांगली आणि वाईट फळे भोगत असतात. मित्रांनो, देव हा जगाचा पालन आहे, पालनहार आहे. त्याच्यासाठी सर्व समान आहेत. तो कुणाचाही कधीही वाईट करत नाही. तो जे काही करतो ते आपल्या भल्यासाठी आणि आपल्या हिताचं असतं.
देव करतो तो नेहमी चांगलंच करतो, वाईट कधीही करत नाही. याला समजून सांगणारी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल बघा. एकदा काय होतं, एका नगरीमध्ये एका राजाचं प्रधान राज्य, ज्याचं नाव वामन असतं. तो देवाची भक्ती करत असतो. त्याच्या गुरुने त्याला एकच सांगितलेलं असतं की हे बघ, देव करतो तो चांगलंच करतो, देव कधीही वाईट करत नाही. आणि हे त्याच्या मनावर अगदी बिंबवलेलं असतं. एकदा राजदरबारात राजा आपल्या तलवारीसोबत खेळत असताना नकळत त्याच्या अंगठ्याला तलवारीमुळे इजा होते. तेवढ्यात तिथे प्रधान पोहोचतो आणि ते बघून प्रधान म्हणतो की देव करतो तो चांगलंच करतो, देव कधीही वाईट करत नाही. हे ऐकल्याबरोबर राजाला फार राग येतो. राजा म्हणतो, अरे वामन, तुला कळतं का की इथे मला ही तलवार लागलेली आहे आणि त्यामुळे माझ्या अंगठ्यामधून रक्तप्रवाह वाहत आहे आणि तू म्हणतोयस की देव करतो तो चांगलंच करतो, वाईट करत नाही. यामध्ये तुला काय चांगलं दिसलंय? इथं मला इजा झाली, मला वेदना होत आहे, हे तुला दिसत नाही का? मला तर वाटत आहे की तू पक्का वेडा झाला आहेस. त्यानंतर मग आपण बघतो की राणी पटकन पळत येते, राजाच्या अंगठ्याला इजा झालेली असते, तिथे मलमपट्टी करते. त्यानंतर राजा प्रधानाला म्हणतो की चला आपण शिकारीला जाऊया, मला शिकार करण्याची फार इच्छा व्यक्त झाली आहे. तर तेव्हा प्रधान आणि मग राजा दोघेजण दूर जंगलामध्ये शिकारीसाठी जातात. दिवसभर ते शिकारीच्या शोधात असतात, परंतु त्यांना एकही शिकार मिळत नाही आणि मग त्यामुळे राजा निराश झालेला असतो. राजा म्हणतो, आजचा दिवस बरोबर नाहीये, आपल्याला एकही शिकार मिळालेली नाहीये. मग तेव्हा राजाला तहान लागते. राजा म्हणतो, वामन माझ्यासाठी लवकरात लवकर पाणी घेऊन ये, मला फार तहान लागली आहे. आणि मग जेव्हा वामन म्हणजे तो प्रधान बाजूला एक विहीर असते तर तिथे जातो. एका पानापासून तो दुर्णासारखी वाटी तयार करतो आणि आता विहिरीमधून पाणी काढण्यासाठी त्याच्याकडे काहीच नसतं. तर मग तो एक वेल त्या विहिरीमध्ये गेलेला असतो. त्या वेलाच्या साहाय्याने तो विहिरीमध्ये उतरत असतो, पण तेवढ्यातच तो वेल तुटतो आणि तो त्या विहिरीत पडतो. आणि मग तेव्हा राजा खाली वाकून ज्यावेळेस बघतो तेव्हा तो प्रधान पोहत कडेला आलेला असतो, पण त्याला वरती येता येत नसतं. आणि तो म्हणतो, देव करतो तो चांगलंच करतो, देव कधीही वाईट करत नाही. आणि मग हे बघितल्यानंतर मात्र राजा म्हणतो, आता तर मला पक्की खात्री झाली आहे की तू वेडा पण झाला आहेस आणि मूर्ख पण झाला आहेस. आता तू तसंच त्या विहिरीमध्येच राहा, मी काही तुला काढत नाही. असं म्हणून राजा मग आपल्या राजवाड्याच्या दिशेने त्या जंगलातून जात असतो.
पण राजा वाट चुकतो आणि चुकीच्या जंगलात पोहोचतो. तिथे आदिवासी लोक नरबळीच्या शोधात असतात. त्यांच्या देवतेला त्यांना नरबळी द्यायचा असतो, म्हणून ते एक माणूस शोधत असतात. तेवढ्यात त्यांना राजा दिसतो. राजा मोठमोठ्याने ओरडून सांगत असतो की अरे मला धरू नका, मी इथला राजा आहे. पण त्याचं कोणीही ऐकून घेत नाही. त्यानंतर ते आपल्या देवतांच्या तिथे जातात, राजाला अंघोळ घालतात, त्यांच्यावर हळद टाकतात. राजा मनातल्या मनात विचार करतो की आता आहे मला नक्की मारणार, माझी मान कापणार. आणि मग तेवढ्यात आपण बघतो एक चांगलाच बलवान माणूस हातामध्ये तलवार घेऊन तिथे पोहोचतो. राजा फार भयभीत होतो. राजाला बळी देण्याच्या ठिकाणी आणलं जातं आणि मग तेव्हा तितक्यात तिथे त्या आदिवासी लोकांचा गुरु तिथे येतो आणि तो म्हणतो की बळी देण्याच्या पहिले आपण चेक करा की देवाचा नैवेद्य उष्टा तर नाही, त्याच्या अंगावर कुठे जखम वगैरे तर नाही. हे तेव्हा ते लोक राजाच्या पूर्ण अंग चेक करतात. तेव्हा त्याच्या असं लक्षात येतं की राजाचा अंगठा चिरलेला आहे. तेव्हा त्यांचा जो गुरु असतो तो म्हणतो की हा नैवेद्य चालणार नाही, हा उष्टा आहे. राजाला सोडून दिलं जातं. मग वाटेत राजा विचार करतो की प्रधान म्हणाला होता देव करतो तो चांगलंच करतो, तो वाईट करत नाही. जर सकाळी मला तलवार लागून माझा अंगठा चिरला नसता तर मात्र आज माझा बळी नक्कीच गेला असता. पण देवाचीच कृपा, आज हे सगळं घडून आलं आणि मी वाचलो. त्यानंतर तो विहिरीजवळ पोहोचतो आणि प्रधानाकडे बघतो. त्यानंतर प्रधान खालीच तिथे असतो. मग राजा प्रधानाला बाहेर काढतो, त्याला घडलेला सगळा प्रसंग सांगतो. मग तेव्हा राजा त्याला पुन्हा प्रश्न विचारतो की हे बघ, मी तर वाचलो, पण तू ज्यावेळेस पाणी काढत होतास तू त्या विहिरीमध्ये पडलास, मग तुझ्यासोबत देवाने काय चांगलं केलं याचे उत्तर मला सापडत नाही. तेव्हा तो प्रधान म्हणतो, राजाची जर मी तुमच्यासोबत आलो असतो तर तुम्हाला तर अंगठ्याला इजा झालेली होती, पण मला तर कुठेच इजा झालेली नव्हती, म्हणजेच त्या लोकांनी माझा बळी दिला असता. मग त्याऐवजी मी त्या विहिरीतच पडून राहिलो आणि तुम्ही एकटेच गेलात. त्यामुळे म्हणतो की देव करतो तो चांगलंच करतो, तो वाईट कुणाचंही करत नाही. तर मित्रांनो, या कथेवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण सारखं देवाला कोसत असतो. आपल्या आयुष्यात जे काही घडतो त्याचा पूर्णपणे दोष आपण देवाला देत असतो. पण देव हा सगळ्यांचा पालनहार आहे. तो जे काही करतो ते चांगल्यासाठीच, आपल्या हितासाठीच करत असतो. आपल्याला आपल्या प्रारब्धानुसार, आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ मिळत असतं. ज्या हाताने आपण चुकीचं कर्म केलं त्या हाताला शिक्षा तर मिळणार, वेदना तर होणारच. पण मित्रांनो, प्रत्येक गोष्टीमागे देवाचं काही ना काहीतरी कॅल्क्युलेशन असतं, हे तर तुम्हाला आता नक्कीच समजलं असेल. तर इथून पुढे देवाला कोसणं बंद करा, आपली कर्म सुधारा, चांगली कर्म करा, नक्कीच सगळं काही चांगलंच होईल. त्याला सगळ्यांची चिंता आहे, राजा असो किंवा रंक असो, मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.